नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अजिबात पाण्याचा वापर न करता चमचमीत अशी वांग्याची भाजी. ही भाजी प्रवासासाठीही मस्त होते, दोन दिवस तशीच राहते आणि सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठीही पटकन तयार होते. सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढे वांगी घेतली आहेत. वांगी घेताना अशी काटेरी पाहून घ्यायची. हे पहा, अशी काटेरी वांगी खायला फार स्वाद लागतात आणि मस्त चटकदार लागतात. वांगे घेताना ताजे आणि फ्रेश पाहून घ्यायचे आणि वांगे आपण ज्यावेळेस फोडणी देऊ त्याच्या पाच मिनिटं अगोदर चिरून घेऊयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी एक सुकं वाटण करूयात, त्यासाठीचे मसाले पाहूयात. तर इथे मी अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घेतल्यात गावरान, त्यानंतर मुठभर कोथिंबीर आणि लसूण थोडासा जास्त घेतला आहे. एक वीस ते पंचवीस पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. या भाजीला लसूण थोडासा जास्त घातला की मस्त लागते. त्यानंतर एक चमचा एवढे जिरे आणि एक मध्यम आकाराचा लाल टमाटा, अर्धी वाटी एवढे शेंगदाणे. आता सुकी मिरची आपण बारीक लवकर होते म्हणून थोडीशी डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात किंवा शेकून घेऊयात. तुमच्याकडे जर अशी अख्खी मिरची नसेल सुकी तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा गावरान मिरची नसेल सुकी तर तुम्ही बेरडी मिरची किंवा कुठलीही अख्खी सुकी मिरची वापरू शकता. सुक्या मिरचीत ही वांग्याची भाजी छान होते. त्यानंतर आता त्याच तव्यावर घालूयात शेंगदाणे आणि शेंगदाणेही मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणे थोडेसे भाजत आले, आता काढून घेऊयात शेंगदाणे. आता इथे मी लसूण घेतला आहे, थोडा जास्तच आहे, त्या त्यामधून मी अर्धा लसूण मिक्सरला दळणार आहे आणि अर्धा फोडणीत घालणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मिरची घालून घेतली, त्यानंतर शेंगदाणे आणि अर्धा लसूण यात घालूया आणि पाणी न घालताच, अजिबात पाणी न वापरताच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चालू बंद करून असं जाडसर आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याची भरडही छान होते, हे पहा, आणि थोडंसं जाडसर आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आता वांग्याची भाजी बनवण्याआधी आपण वांगे चिरायला घेऊयात. तर मी अशी ही विळीने वांगी कट करत असते, पण तुम्हाला जर अशी वांग्याची काटे काढून घ्यायची असणार तर वांग्याची काटे काढून घ्या. आणि हे वांगे यासाठी चिरून दाखवते की ही वांग्याची भाजी जर अशा लांब लांब फोडी केल्या तर यात सुक्या भाजीत मस्त होतात. तर हे पहा, तर मी अशी ही लांब फोडी करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान, बारीक किंवा छोटी मोठी कशीही वांगी कट करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीची वांगी मी चिरून घेतले. या पद्धतीचे या मोठ्या फोडी या वांग्याच्या भाजीत मस्त होतात. तर आता मी वांग्याच्या फोडी पाण्यात घातल्यामध्ये त्यामध्येच थोडंसं मीठ घालून घेतलं, म्हणजे जास्त लालसर होणार नाही. गॅसवर कढाई ठेवून घेतली, आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. त्यानंतर एक पाव चमचा एवढी मोहरी, चमचाभर जिरे टाकून चांगले तळतळल्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि यातच आता शिल्लक राहिलेला लसूण मी ठेचून घेतला होता तो घातला आणि पाव चमचा हिंग. आता परतवून घेऊयात. फोडणी चांगली मस्त चरचरीत परतवून घ्यायची. खमंग अशी फोडणी बसली, लसूणही मस्त लालसर झाला की समजायचं चरचरीत अशी फोडणी बसली की त्यात घालूया आता धुवून घेतलेले वांग्याची फोडी आणि यातच घालून घेतले मी चवीनुसार मीठ. तर सर्व भाजीचे मीठ मी आताच वापरले आहे, चवीनुसार सर्व मीठ घालून घेतलं. तुम्ही नंतरही थोडंसं मीठ वापरू शकता. तर इथे मीठ घातल्यानंतर एकसारखं परतवून घेतलं. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊयात. तर हे पहा, वाफेत ही वांगी मस्त होऊन जातात, एखाद खाऱ्या वांग्यासारखे हे वांगे अशी फार छान लागतात. तर इथे आपले जवळपास पन्नास ते साठ टक्के वांगी शिजलीच आहेत. हे पहा, तर पन्नास टक्के वांगे आपले इथेच मस्त मऊ झाले आहेत. एकदा परतवून घेतले, मिक्स करून घेतले तर अजिबात वांगसुद्धा आपलं खाली लागलेलं नाही. आता यात घालूया चिरलेला टमाटा. टमाटासुद्धा मी अशा मोठ्याच फोडी करून घेतल्या आणि टमाटासुद्धा मस्त वांग्यात परतवून परतवून घेऊयात. आता टमाटा परतल्यानंतर यात घालूया पाव चमचा एवढी हळद. त्यानंतर घालूया हातावर क्रश करून घेतलेली कस्तुरी मेथी, मिक्स करून घेऊया आणि चांगलं हे परतवून घेतलं मस्त मिक्स केल्यानंतर. आता यात घालूया आपण शेंगदाणे, लसूण आणि मिरची आपण मिक्सरला फिरवून घेतली होती. त्याआधी इथे घालूया थोडासा साठवणीचा मसाला आणि मग नंतर दळलेलं सुकं वाटण. तुम्ही कुठलाही मसाला या स्टेजला घालू शकता, जसे की गोडा मसाला, गरम मसाला, कुठलाही साठवणीचा मसाला घालून मस्त असे ह्या शेंगदाणे मिरचीच्या वाटणासोबत परतवून परतवून घ्यायचे आणि मध्यम आचेवर ही भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता वांगे मस्त शिजले आहेत. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूया आणि गरमागरम सुकी वांग्याची भाजी सर्व करूयात. ही वांग्याची भाजी दोन दिवस तशीच राहते. प्रवासासाठी सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो किंवा सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी ही पटकन तयार होते. खायलाही फार स्वाद लागते या मिरचीच्या वाटणात. गावरान मिरची नसेल तर तुम्ही कुठलीही मिरची घेताना थोडंसं कमी अधिक करू शकता किंवा नसेलच तर लाल मिरची पूड वापरू शकता. तर आता एक वांग तुम्हाला चेक करून दाखवते. हे पहा, वांग प्रेस करताच मस्त असं वांगे शिजले आहेत. तर सर्वच वांग्याच्या फोडी मस्त मऊसूत अशा शिजल्या आहेत. हे पहा, खायलाही फार मस्त लागतं हे वांग आणि ह्या वांग्याच्या फोडी छान होतात. तर गरमागरम वांग तयार आहे. आपली सुकी वांग्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.